Marathi माणूस जर समजा पेटला तर या Maharashtra त दंगली घडतील एवढं फक्त यांनी लक्षात ठेवावं. आज सगळ्या सगळ्या ठिकाणी शांतता चालू आहे, शांततापूर्वक सगळ्या गोष्टी चालू आहेत, शांततेत Maharashtra आहे. मलाही या गोष्टींची गरज नाही, आवश्यकता नाही, इच्छा नाही, आधीही नव्हती, पुढेही नसणार. परंतु हे अशा प्रकारचं येऊन जर समजा इथे येऊन आव्हान आम्हाला देणार असतील तर अशा प्रकारच्या दंगली किंवा अशा प्रकारच्या गोष्टी या Maharashtra त व्हायला वेळ लागणार नाही एवढं मुख्यमंत्र्यांनी लक्षात घ्यावं, उपमुख्यमंत्र्यांनी लक्षात घ्यावं, गृहमंत्र्यांनी लक्षात घ्यावं. यांना वेळीच आवर घालावा या कुत्र्यांना, या तो कृपा सिंग आणि तो तुमचा निरुपम आणि हा कोण तो आझमी बिझमी या लोकांना श्रेय दिला हा Marathi नेत्यांनी. म्हणजे हा संजय निरुपम हाच त्या उद्धव ठाकरेंच्या गळ्यातला ताईत होता. Mumbai मध्ये इतक्या मोठ्या प्रमाणावरती छटपूजेचं आयोजन करण्याचं काम हे याच उद्धव ठाकरेंच्या सांगण्यावरून या संजय निरुपमने Shivsena मध्ये असताना सुरू केलं. तोपर्यंत कोणाला माहिती पण नव्हतं की Mumbai मध्ये काय प्रकारच्या छटपूजा चालतात का काय चालतात, कोणत्या पूजा असतात, काय माहिती पण नव्हतं. हे मोठ्या प्रमाणावरती गिरगाव चौपाटीवरती यांनी करायला सांगितलं आणि संजय निरुपम निरुपमने सांगावं कोणी त्यांना सांगितलं ते काय करायला, ते सोडून आले इकडे, यांची पिल्लावळ घेऊन आले आझमगडवरनं इथे बॉम्ब बनवायला. हा बॉम्ब स्फोटात सापडला होता, याचा पोरगा ट्रकमध्ये सापडला होता. तर तुम्ही काय ते काय दात घसे में घालूंगा, दात घसे में घालूंगा, हे कोणतं हिंदी? आणि त्याच्यानंतर हेच सांगणार, उत्तर भारतीयों के सम्मान में Shivsena मैदान में, हेच होर्डिंग लावणार, ही माणसं हेच मोठी करणार. कशासाठी दोपहर का सामना काढला? यांचीच मतं मिळवायला ना होता ना Marathi सामना.